कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. कणकवली तालुक्यातील कळसुलीत घरफोडीनं परिसरात खळबळ. दळवींच्या घरातून लाखोंचा मुद्देमाल लंपास. भात कापणीला गेलेल्या कुटुंबाच्या घरावर चोरट्याचा डल्ला. खेडमधील खड्डे रातोरात बुजवले. नेत्यांच्या येण्यानं रस्ते दुरुस्त होतात, मग कायमस्वरूपी उपाय कधी होणार? खेडवासीय रस्त्याच्या समस्येनं त्रस्त. नगरपालिका नगरपंचायत निवडणुकांचा रणसंग्राम. राज्यात निवडणुकीचे बिगुल वाजले, आचारसंहिता लागू. आणि अलिबाग तालुक्यातील आवास यात्रेत भाविकांची अलोट गर्दी. नागेश्वर कणकेश्वर यात्रेत शिवसेनेकडून सेवा कार्य. पाहुयात सविस्तर वृत्त. कणकवली तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. कळसुली गडगेवाडी येथे विनायक दळवी यांच्या घरावर घरफोडी झाली असून लाखोंचा ऐवज लंपास करण्यात आलाय. दळवी कुटुंब भात कापणीसाठी शेतात गेले असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंद घराला लक्ष्य केलं. दुपारी कुटुंब परतल्यावर त्यांना त्यांच्या घराच्या मागील दरवाजाचे कुलूप तोडलेले दिसले. घरात प्रवेश करताच कपाटे उघडी आणि सामान अस्ताव्यस्त फेकलेले पाहून त्यांना मोठा धक्का बसला. चोरट्यांनी घरातील लाखोंची रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने घेऊन पोबारा केल्याचे प्राथमिक तपासात उघड झाले. या घटनेनं कळसुली परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. कणकवली पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केलाय. अज्ञात चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपास वेगानं सुरू केलाय. ग्रामीण भागात अशा घटना वाढल्यानं सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असून ग्रामस्थांनी पोलिसांकडे लवकरात लवकर चोरट्यांना पकडण्याची मागणी केली आहे. दापोलीतून एक महत्त्वाची बातमी समोर येते. तालुक्यातील अंजरले खाडी किनारी बेकायदा वाळू साठ्याप्रकरणी दोघांविरोधात दापोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अडखळ येथे पंचवीस ब्रास वाळूचा विनापरवाना साठा महसूल विभागानं जप्त केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार एकवीस ऑक्टोबर रोजी हरणे येथील मंडळ अधिकारी विनोद जाधव यांना अंजरले खाडी किनारी बेकायदा वाळू उपसा आणि विक्री होत असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे महसूल पथकानं खाडी किनारी प्लॉटची तपासणी केली. यावेळी दोन वेगवेगळ्या प्लॉटवर पाच आणि वीस असा एकूण पंचवीस ब्रास वाळूचा साठा आढळून आला. विशेष म्हणजे या वाळूची कोणतीही कायदेशीर रॉयल्टी नव्हती, त्यामुळे हा साठा पूर्णपणे अवैध असल्याचं निष्पन्न झालंय. या प्रकरणी फैयाज महमूद खाचे आणि सय्याज मैनुद्दीन काझी या अडखळ येथील रहिवाशांवर दापोली पोलीस ठाण्यात वाळू चोरी तसेच खाण आणि खनिज नियमन आणि विकास अधिनियम एकोणीसशे सत्तावन्नच्या कलम एकवीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. हेड कॉन्स्टेबल सडकर या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. प्रशासनानं अवैध वाळू उपसा आणि साठा रोखण्यासाठी कडक पावले उचलावीत, अशा गैरकृत्यांविरोधात कारवाई सुरूच राहणार असल्याचा संदेश दिला गेला आहे.
महाड शहरात मनसे अध्यक्ष पंकज उमासरे यांच्यावर झालेल्या हल्ल्याप्रकरणी अजूनही आरोपींना अटक न झाल्यानं मनसेने आक्रमक पवित्रा घेतलाय. मनसे नेते अविनाश जाधव यांनी उमासरे यांच्या दुकानाला भेट देत या भ्याड हल्ल्याचा तीव्र निषेध केला. यानंतर त्यांनी थेट महाड पोलीस ठाण्यात जाऊन डीवायएसपी शंकर काळे आणि पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांना रोखठोक जाब विचारलाय. महाड बीडमध्ये आहे की बिहारमध्ये असा संतप्त सवाल त्यांनी व्यक्त केलाय, ज्यामुळे पोलिसांसमोर आव्हान वाढलंय. येत्या शनिवारपर्यंत हल्ल्यातील मुख्य आरोपींना अटक न केल्यास सोमवारी संपूर्ण महाड शहर बंद ठेवण्यात येईल असा इशारा जाधव यांनी दिलाय. मनसेने भारतीय दंड संहिता कलम एकशे नऊ अंतर्गत विकास गोगावलेंना तात्काळ अटक करण्याची लेखी मागणी देखील केली आहे. यावेळी मनसेचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असं नाही आहे. ते कारवाई होईल त्यांच्यावरती, पण आज अजून ते जखमी जे आहे त्याचं कम्प्लिटली एम आर आय वगैरे सर्टिफिकेट यायचं बाकी आहे त्यांचं एम आर होऊन, तर ते पुढे अजून जे होईल ते काही सेक्शन्स वाढू शकत आहेत. मग जर आपण आधीच जर हे जर कारवाई करून टाकली तर मग त्याला जामीन वगैरे होऊ शकते.
महाडमध्ये आलोय की बीडमध्ये आलोय असा प्रश्न पडलाय, कारण ज्या पद्धतीने महाडमध्ये बंगार माफिया नेता हा ज्या पद्धतीने गुन्हेगारी वाढवतोय, ज्या पद्धतीने गुन्हेगारी करण्यासाठी तरुणांना प्रवृत्त करतोय, हे पाहता मला असं वाटतंय की इथला माफिया राज वाढत चाललेला आहे. खरं तर नव्याचे नऊ दिवस काही लोकांना लायकी नसताना एखादी गोष्ट मिळाली की त्याचा दुरुपयोग कसा होतो, म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे, माकडाच्या हातात कोलीत दिल्यावर काय होतं, तर ते तसं झालेलं आहे. माकडाच्या हातात महाडमध्ये कोलीत मिळालंय आणि ते सगळं जाळच सुटलेलं आहे. सो मला असं वाटतं की या सगळ्याला आता आम्ही इथले डी वाय एस पी आहे त्यांना भेटलो, त्यांच्यावर प्रचंड दबाव आहे असं त्यांच्याकडे पाहूनच वाटतंय, त्यांच्या बोलण्यातून वाटतंच आहे. कारण एखादा आरोपी का अटक केला नाही असा प्रश्न केल्याच्या नंतर ते सांगतात पहिलं त्याला डिस्चार्ज होऊ दे तुमच्या फिर्यादीला. तर हे काय लॉजिक आहे ना? एखादा गुन्हा घडल्याच्या नंतर त्याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे ना. जे कोणी आरोपी आहेत ते तात्काळ अरेस्ट झाले पाहिजेत. आता मी एक फोटो दाखवला, तो आरोपी काल मंत्र्यांच्या बंगल्यावर होता. जर आरोपी मंत्र्यांच्या बंगल्यावर होता मग पोलिसांनी काही डोळे बंद केलेत का की महाडमध्ये पोलिसांची भीती संपलेली आहे? हा बघा, हा कालचा फोटो आहे, हे बघा
कार्यक्रमासाठी होते कोटेश्वर.
कार्यक्रमात हे कसे काय येऊ शकतात? म्हणजे महाडमध्ये पोलिसांची भीती नाहीये का?
आम्ही आता पोलिसांना मुदत दिलेली आहे की येत्या शनिवारपर्यंत मुख्य आरोपी ज्यांनी हे करायला लावलं त्याच्यापासून सगळ्यांना जर अरेस्ट झाली नाही तर येत्या सोमवारी आम्ही महाड बंद ठेवण्याची हक्क हाक देणार. आणि या महाड बंदला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबईचे सर्व नेते, आजूबाजू परिसरातले सगळे पदाधिकारी उपस्थित राहतील. इथले उबाठाचे सगळे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. मला वाटतं अनेक इथल्या सामाजिक संस्थांनी कालपासून मला कॉल केलेले आहेत की यांची गुन्हेगारी इथे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. सो या सगळ्या गोष्टीला जर उत्तर द्यायचं असेल आणि गुन्हेगारी खपवून घ्यायची नाही हे जर महाडकरांना दाखवून द्यायचं असेल तर सोमवारी होणाऱ्या आमच्या महाड बंदमध्ये या सर्वांनी सहभागी होणं गरजेचं आहे. मी महाड महाडमधल्या सर्व व्यापाऱ्यांना आणि सर्व लोकांना विनंती करतो की सोमवारी होणाऱ्या आमच्या बंदमध्ये तुम्ही सगळे सामील व्हा.
महाडमध्ये रेल्वे स्थानक उभारण्याची मागणी दीर्घकाळापासून प्रलंबित आहे. याच मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे रायगड शहराध्यक्ष पराग भडके यांनी नुकतेच उपोषण छेडले होते. या गंभीर प्रश्नाची दखल घेत भिवंडी ठाणे लोकसभा मतदारसंघाचे खासदार बाळूमामा यांनी महाड येथे एक पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करणाऱ्या लोकप्रतिनिधींवर तीव्र शब्दात हल्ला चढवला आहे. महाड रेल्वे स्थानक हा केवळ एक मुद्दा नसून लोकप्रतिनिधींच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह निर्माण करणारा विषय असल्याचं बाळूमामांच्या टीकेतून स्पष्ट झालंय. त्यांच्या थेट आणि कडवट भूमिकेमुळे स्थानिक राजकारणात चांगलीच खळबळ उडाली आहे. आता तरी महाडच्या जनतेच्या मागण्यांची दखल घेतली जाते का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
आज तुम्ही एक विचार करा, जर इथं रेल्वेची सुविधा झाली तर किती मोठ्या संख्येने लोक इथे येतील, किती मोठं टुरिस्ट सेंटर उभं राहील, किती हजार तरुणांना इथं काम मिळेल, हॉटेल व्यवसाय चालेल, पाण्याचा व्यवसाय चालेल, रिक्षा असेल, इतर सगळे व्यवसाय हे चालतील. परंतु आज दुर्दैव बघा, छत्रपती शिवरायांची राजधानी आणि बाबासाहेबांचं सत्याग्रहाचं चौदा तळ आज इथं हजारो लोक पोहोचू शकत नाही. कारण मी पाहिलं इथून वीर रेल्वे स्टेशन पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. तर अशा परिस्थितीत खरं म्हटलं तर एवढे वर्ष या प्रस्तावास वेळ लागावा ही इथल्या सगळ्या राजकर्त्यांची राज्यकर्त्यांची नाकामी आहे. याचा अर्थ ह्या लोकांना कुठल्या बाबतीत इंटरेस्ट नाही. खरं म्हटलं तर हे त्यांचं काम आहे. परंतु रेल्वेच्या बाबतीत मी सगळ्या पत्रकार बंधूंनाही सांगेन की तुम्हीही जे लोक आंदोलन करतील त्यांच्या पाठीशी ठामपणे राहा, कारण हे सरकारच्या कानापर्यंत पोहोचलं पाहिजे. खरं म्हटलं तर सरकार इथलंच आहे, सरकार इथंच आहे. यांचे वाद पालकमंत्री पदावरून चालतात, तर दोन्ही मंत्री महोदयांना सांगेन, पालकमंत्री पदावर वाद करण्यापेक्षा या रेल्वेच्या
आपल्या माझे kokan न्यूज चॅनलने खेड शहरातील रस्त्यांवरील खड्ड्यांची समस्या आणि त्यामुळे नागरिकांना होणारा त्रास सातत्यानं समोर आणलाय. चार नोव्हेंबर रोजी देखील आम्ही या गंभीर समस्येवर प्रकाश टाकला होता. विशेष म्हणजे बातमी प्रसारित होताच सार्वजनिक बांधकाम विभागानं रातोरात या रस्त्यांवरील खड्डे बुजवण्याचं काम हाती घेतलं. खेडवासियांसाठी एक निश्चितच दिलासा देणारी बाब आहे, कारण त्यामुळे तात्पुरता का होईना प्रवासातील अडथळा दूर झाला आहे. परंतु यामागे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. खेडमध्ये जेव्हा एखादा मोठा राजकीय नेता किंवा महत्त्वाचा अधिकारी येणार असतो तेव्हाच अशा प्रकारे रस्त्यांची डागडुजी केली जाते. हा अनुभव काही नवीन नाहीये. हे केवळ नागरिकांच्या डोळ्यात धुळफेक करण्यासारखे असून त्यांच्या भावनांशी खेळ करण्यासारखे आहे. काही दिवसातच हे बुजलेले खड्डे पुन्हा जैसे थेच होतात आणि परिस्थिती पुन्हा पहिल्यासारखीच बिकट होते. आता पुन्हा त्याच पद्धतीनं ही दुरुस्ती करण्यात आली आहे अशी शंका खेडवासियांना सतावती आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्पुरती मलमपट्टी न करता कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मागणी नागरिक करतायत. रस्त्यांची ही दुर्दशा कधी थांबणार हाच खरा प्रश्न आहे. नागरिकांना तात्पुरत्या दिलाशाऐवजी कायमस्वरूपाचा चांगला रस्ता अपेक्षित आहे.
नमस्कार, मी शुभम, तुम्ही बघताय माझे kokan. गेल्या काही तासांपूर्वीच आपण एका रस्त्यासंदर्भात संपूर्ण खेड असेल, भरनाका असेल, या रस्त्यासंदर्भात एक थरकाप उडवणारी बातमी आपण लावली होती आणि ह्या बातमीचा इम्पॅक्ट म्हणावा लागेल की उद्या या खेडमध्ये एक राजकीय पक्षप्रवेश आहे, एक राजकीय आढावा बैठक आहे, त्याच्यावरती आपण येणारच आहोत. पण माझे कोकणने ही बातमी लावल्या लावल्या ह्या बातमीचा इम्पॅक्ट झालाय का असा एक सवाल आमच्या मनामध्ये येतो. पण ह्या बातमीची जर दुसरी बाजू बघितली तर खेड शहराला एक वेगळा इतिहास आहे, खेड शहरांच्या या रस्त्याला एक वेगळा इतिहास आहे की एखादा राजकीय नेता जेव्हा या खेड शहरामध्ये येतो तेव्हाच या खेड शहरातील जे खड्डे आहेत त्यांची डागडुजी केली जाते. उदाहरण द्यायचं म्हटलं तर जेव्हा स्वर्ग असे मीनाताई ठाकरे यांचं जे नाट्यगृह होतं त्याची जेव्हा शुभारंभ होता तेव्हा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आले होते, तेव्हा रस्त्याची डागडुजी करण्यात आली होती. त्याचबरोबर जेव्हा मंडणगडमध्ये जिल्हा न्यायालयाचं ओपनिंग होतं त्यावेळेला देखील हे रस्ते पूर्णपणे खड्डे बुजवण्यात आले होते. आणि उद्या भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांचंच निमित्त म्हणून की काय हे रस्ते बुजवले जात आहेत असा संतप्त सवाल आता या ठिकाणी नागरिकांकडून उपस्थित होतोय. आपण जर बघितलं तर मी त्यांना कॅमेरामॅनना विनंती करीन की हा जो संपूर्ण रोड आहे ह्या रोडवरती आपण एक काल कार्यक्रम घेतला होता, हा गोळीबार मैदानाच्या समोरचा रोड आहे आणि इथल्या ठेकेदारांकडून असं सांगण्यात आलेलं आहे की संपूर्ण रस्त्याचं काम या ठिकाणी पूर्णपणे होणार आहे, पण ही जागा जास्त डॅमेज असल्यामुळे इथे पहिलं काम सुरू केलेलं आहे. म्हणजे भरण्यापासून जी ही जागा आहे तिथं सर्वात मोठा खड्डा या ठिकाणी आहे असं इथल्या ठेकेदारांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर उद्याचा जो दौरा आहे रवींद्र चव्हाण यांचा, तो दौरा मीनाताई ठाकरे हॉल या ठिकाणी होणार आहे आणि तो दौरा वेरळवरून येणार आहे. म्हणजे जर बघायला गेलं तर जो मेन हायवेनीच इथून त्यांचा ताफा जाण्याची शक्यता आहे आणि हा ताफा जाताना कुठल्या प्रकारचा अडथळा नको म्हणून ही डागडुगी चालू आहे का, असा संतप्त सवाल इथल्या स्थानिक नागरिकांकडून येतोय. थोडक्यात या रस्त्यासंदर्भात, या कामासंदर्भात माझे kokan नेहमी अपडेटच राहील. पण एक बाजू मांडायचं म्हटलं तर माझे कोकणची इम्पॅक्ट न्यूज ही झाली, कारण दहा तासांपूर्वी आपण बातमी चालवली आणि आज जवळजवळ रात्री रात्रीचे बारा वाजून गेलेले आहेत. तर रात्री बारा वाजता आपल्या या बातमीचा इम्पॅक्ट पाहायला भेटतोय. या व्हिडिओ संदर्भात, या हायवे संदर्भात माझे kokan नेहमीच update तुम्हाला देत राहील. कॅमेरामन सागर सह मी शुभम, माझे kokan, खेड.
राज्यातील बहुचर्चित नगरपालिका आणि नगरपंचायतच्या निवडणुकांची घोषणा झाली आहे. यामुळे नागरी भागातील राजकीय वातावरण ढवळून निघालं असून कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह संचारलाय. गेल्या अनेक दिवसांपासून या निवडणुकांकडे लक्ष लागलं होतं. Corona साथीमुळे आणि त्यानंतर ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यामुळे या निवडणुका लांबणीवर पडल्या होत्या. सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे निर्देश दिल्यानंतर राज्य निवडणूक आयोगाने पहिल्या टप्प्यातील या निवडणुका जाहीर केल्या आहेत. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी मुंबईत पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली आहे. त्यानुसार राज्यातील एकूण दोनशे सेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतींसाठी मतदान होणार आहे. राज्यात आचारसंहिता लागू झाली आहे. निवडणुकीची अधिसूचना चार नोव्हेंबर रोजी जारी होईल आणि अर्ज भरण्याची अंतिम मुदत सतरा नोव्हेंबर आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत ही एकवीस नोव्हेंबरपर्यंत असेल. दोन डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडेल आणि तीन डिसेंबरला निकाल जाहीर होईल. या निवडणुकीत लोकनियुक्त नगराध्यक्ष निवडले जाणार असल्याने चुरस अधिक वाढणार आहे. रोहा नगरपालिकेच्या आगामी निवडणुका लक्षात घेता भाजपनं जोरदार तयारी सुरू केली आहे. पक्षानं प्रभाग क्रमांक नऊ आणि दहा मध्ये विविध विकास कामांचा नारळ फोडत मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला आहे. रोहा आणि वरचे या गावांना जोडणाऱ्या एक्सल कॉलनी रोडच्या विकासासाठी दहा लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तसेच रोह्यातील ऐतिहासिक मेहेंदळे हायस्कूलसमोर छत्रपती संभाजी महाराजांच्या राजमुद्रेचे स्मारक उभारण्यासाठी आणि परिसराच्या सुशोभीकरणासाठी सात पूर्णांक पाच लाख रुपयांचा निधी वापरला जाईल. भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस रोशन चाफेकर यांच्या विशेष प्रयत्नानं ही विकास कामे मार्गी लागली आहेत. यावेळी तालुका अध्यक्ष अमित घाग यांनी आगामी निवडणुकांसाठी पूर्णपणे सज्ज असल्याचं सांगितलंय. जर महायुतीतील सर्व घटक पक्षांनी युती धर्म पाळला तर आम्ही एकत्र निवडणूक लढवू, मात्र तसे न झाल्यास भाजप स्वबळावर लढण्यासाठी तयार आहे असा विश्वास देखील घाग यांनी व्यक्त केला आहे. यावेळी शहर प्रमुख सुमित रिजवड, महिला नेत्या श्रद्धा घाग यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
की खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी ही प्रथम देश, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः या पंक्तीवर काम करणारा एक राजकीय पक्ष आहे. आणि खऱ्या अर्थाने रोहा अष्टमी नगर परिषद हद्दीतील एक्सेल रोड जो प्रभाग क्रमांक नऊ मध्ये येतो, तिथे आपण गेल्या अनेक दिवसापासून जो रस्त्याची दुर्दशा झाली होती, ज्या रस्त्याची दुर्दशा झाली होती तो रस्ता खऱ्या अर्थाने मंजूर करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या पक्ष नेतृत्वाने केलं. दहा लाखाचा निधी हा मंजूर केला. त्यामध्ये आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब असेल, त्याचप्रमाणे राज्यसभेचे खासदार आदरणीय धैर्यशीलदादा पाटील आणि त्यांचं विशेष सहकार्य आमच्या रोडच्या मंजुरीसाठी ज्यांनी दिला, जो जिल्हा नियोजनमधून दहा लाखाचा निधी जो मंजूर केला ते ते आमचे आदरणीय मार्गदर्शक सतीशजी धारप साहेब असेल, सर्वच उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये तो आम्ही खऱ्या अर्थाने नारळ फोडला. तो नारळ जो फोडलाय त्या ना, तो नारळ खऱ्या अर्थाने आपण फोडलेला आहे एक नवीन टप्प्यासाठी, नवीन विकासाच्या गंगेसाठी.
बघा, भारतीय जनता पार्टी हा पक्ष हा वरिष्ठ नेतृत्वाच्या जे विचार करतील आणि जे आदेश देतील त्या हिशोबावर लढणारा पक्ष आहे. कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतात. हे खरं या ठिकाणी अनेक वर्ष आमच्या मित्र पक्षाची सत्ता आहे, परंतु तेवढाच बदल आज महायुतीत सगळे आल्यामुळे नक्कीच घडलेला आहे. त्यामुळे आम्ही महायुतीत लढायला वरिष्ठ नेतृत्व जे सांगतील त्या पद्धतीने लढायला तयार आहोत. परंतु जर तुम्ही सांगताय त्या पद्धतीने जर कोणी युती करत नसेल तरी भारतीय जनता पार्टी हा सर्वच्या सर्व जागा लढवण्यासाठी त्यांचे उमेदवारांचे, आमचे सगळ्यांचे इच्छुक उमेदवारांची यादी आमच्याकडे आहे. जर महायुती होत नसेल तर नगराध्यक्ष देखील वरिष्ठांनी सांगितला तर ते देखील लढण्याची आमची तयारी आहे. परंतु भारतीय जनता पार्टीला सोबत घेतल्याशिवाय इथे नगराध्यक्ष हा ज्यांना आपला नगराध्यक्ष बनवायचा आहे तो नगराध्यक्ष होऊ शकत नाही, हे देखील मी नम्रपणे आपल्याला सांगतो.
अलिबाग तालुक्यातील वाढाव खानाव पुलाच्या कामाला आता गती मिळाली आहे. शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख अनंत गोंधळी यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे हे काम युद्धपातळीवर सुरू झालंय. गेल्या अनेक महिन्यांपासून हे पुलाचं काम रखडलं होतं, ज्यामुळे परिसरातील नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. वाहतुकीसाठी पर्यायी मार्ग वापरताना अनेकदा गैरसोय होत होती. अनंत गोंधळी यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि संबंधित अधिकाऱ्यांकडे या कामासाठी वेळोवेळी मागणी केली, सतत पाठपुरावा केला. त्यांच्या या प्रयत्नांमुळे आता हे काम दिवसरात्र सुरू आहे. पुलाचं काम वेगानं पूर्ण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ आणि आधुनिक यंत्रसामुग्री वापरली जाते. पावसाळ्यापूर्वी हे काम पूर्ण करण्याचा निर्धार करण्यात आलाय, जेणेकरून नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही. हा पूल पूर्ण झाल्यानंतर वाढाव खानाव आणि आजूबाजूच्या गावांना मोठा दिलासा मिळणार आहे. वाहतूक अधिक वेगवान होईल आणि आपत्कालीन परिस्थितीत मदत पोहोचवणं सोपं होईल. शिवसेनेच्या शिंदे गट या पुढाकारानं स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केलं. अनंत गोंधळींच्या प्रयत्नांचे कौतुक केले जाते. या पुलामुळे परिसरातील वाहतुकीचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे.
मी चार दिवसापूर्वी या विभागाचे गावागावातले लोकांची तक्रार होती, तेव्हा मी लोकांना घेऊन तिकडे गेलो होतो. कारण इकडे खड्डे जास्ती झाले होते आणि हे काही पूल आहेत ना, ते लोकांना इकडच्या संशय आला की हलायला लागलेत पूल, आणि त्या संदर्भात आम्ही चर्चा केली, तिथे मुलाखत झाली, त्यामध्ये तुम्ही वा-, ऐकलं असणार. आणि काल ही प्रसंग घडल्यानंतर रात्री मी माननीय आपले एज्युकेटेड इंजिनियर मॅडम यांना फोन केला आणि त्यांनी तसा ए सी मॅडमना फोन केला आणि आज सकाळी आमदाराही मंत्री महोदयांना प्रत्यक्ष भेट घेतली आणि आमदारांनी इथे मंत्री महोदय इथे ए सी मॅडम जी गायकवाड आली त्यांनाही फोन केला आणि आम्ही इथे उभे होतो. आम्ही बोललो तुम्हाला जे सहकार्य पाहिजे ते आम्ही करू, पण कुठल्याही परिस्थितीत आज या लोकांना जाण्या येण्याचा रस्ता खुला करून द्यावा. कारण आजची शाळा मुलांची होती, इकडचे कमीत कमी शंभर ते सव्वाशे गाव आहेत, हे सर्व अलिबागला शाळेत जाणारी आणि कॉलेजला जाणारी मंडळी आहे, त्यांचे सुद्धा आज न जाण्याचे नुकसान झालेली आहे. परंतु लोकहितासाठी आमचा तिथे कुठलाही काही स्वार्थ नाही आहे, कुठलं माझं राजकारण कधी विषय नसतो. आज सकाळी आपली पोलीस मंडळी होती, इथे अधिकारी आल्यानंतर आपण किती नम्रतेने बोलायचं, कारण जेव्हा आपण नम्रतेने बोलू तेव्हा ही जनता उभी असेल ती नम्रते राहील, नाही तर कुठलेही अपशब्द वापरल्याने अधिकाऱ्यांवरती ताण पडला असता आणि काम सुरू झाले नसते.
अलिबाग तालुक्यातील आवास येथील प्रसिद्ध नागेश्वर आणि कनकेश्वर यात्रेला भाविकांची मोठी गर्दी उसळली आहे. निसर्गाच्या सानिध्यात समुद्रकिनारी वसलेल्या स्वयंभू देवस्थानाच्या दर्शनासाठी राज्यभरातून भक्त येत आहेत. या यात्रेनिमित्त आमदार महेंद्र दळवी यांच्या प्रेरणेनं शिवसेनेच्या वतीनं भाविकांसाठी पाणी आणि फळे वाटण्याचे अनोखे सेवाकार्य हाती घेण्यात आले आहे. गेल्या सात वर्षांपासून शिवसेनेकडून हे पाणी आणि फळ वाटप अविरतपणे सुरू आहे. लहान मुले, महिला, शेतकरी आणि ग्रामस्थ अशा सर्व भाविकांना या सेवेचा लाभ मिळत आहे. युवासेना तालुका प्रमुख संदेश थळे यांनी दिलेल्या माहितीनुसार अनेक वर्षांपासून थळे कुटुंबियांना नागेश्वर देवतेची थेट कनकेश्वराला भेट घडवण्याचा मान मिळत आहे. या सेवा कार्याला ज्येष्ठ नेते प्रकाश ठाकूर, मराठा समाज अध्यक्ष नरेश सावंत तसेच श्रद्धा थळे, छाया म्हात्रे यांच्यासह अनेक ग्रामस्थ आणि कार्यकर्ते उत्साहानं सहभागी झाले. या धार्मिक सोहळ्यात भक्ती आणि सामाजिक सेवेचा संगम पाहायला मिळतो. आवास हे पर्यटन स्थळ असल्यानं या यात्रेमुळे अनेकांना रोजगाराची संधी देखील मिळते.
सदर यात्रा वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भरते, म्हणजे त्रिपुरा पौर्णिमेच्या आदल्या दिवशी. आणि या यात्रेला संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक येतात. जवळजवळ एक ते दीड लाख भाविक या यात्रेला दर्शनासाठी येतात. ही यात्रा तीनशे दोन तीनशे ते चारशे वर्षाची परंपरा या यात्रेला आहे आणि भाविक दरवर्षी भरपूर येत असतात. नागेश्वरच्या यात्रेने संपूर्ण महाराष्ट्रातील यात्रेची सुरुवात होते. यावर्षी नक्कीच पावसाच्या सावटामुळे आमच्याकडे मोठा कशी यात्रा नियोजनबद्ध करायची याची समस्या होती, पण नागेश्वराच्या कृपेने नक्कीच दरवर्षीप्रमाणे यात्रा निर्विघ्न पार पडलेली आहे. श्रद्धेसाठी महत्त्वाचं ठिकाण आहे. लोकांचे नवस येतात आणि ते पूर्ण केलेले जातात. प्रामुख्याने पाऊस झाल्यानंतर शेतीचं पीक झालं की त्याचं पहिलं कणीस घेऊन शेतकरी वर्ग आपल्या आवास गावामध्ये देवळामध्ये ते ठेवण्यासाठी येत असतो. आणि तुम्हाला मी सांगितलं त्याप्रमाणे पूर्वी यात्रा बलुतेदारी पद्धतीमध्ये चालायची. शेतकरी वर्ग जो असेल तो भाताच्या ह्याच्यामध्ये सुकी मच्छी घ्यायचा, इतर प्रमाणात चालायचं. या ठिकाणी वेगवेगळे नवस होतात आणि ते नवस पूर्ण झाले की त्याबद्दल घंटा बांधली जाते. पण झालेले भाविक आवर्जून येऊन इथे घंटा बांधतात.
नागेश्वर आणि कणकेश्वर हे स्वयंभू देवस्थान आहे आणि इथे भाविक जे येत असतात, आता अनेक दिवस शेतीची कामं केल्यानंतर एक त्यांचा विरंगुळा असतो आणि यात्रेनिमित्त अनेक खरेदी असते. त्यानिमित्त नागेश्वराकडे जो प्रसिद्ध तुमचं देवस्थान आणि जो लोकांना पावन होतो असं त्यांची जी भक्तिभावानी येत असतात, तसेच कणकेश्वरालाही जात असतात. आणि आमदार साहेबांच्याही संकल्पनेने आणि त्यांच्या प्रेरणेने आम्ही सामाजिक उपक्रम राबवत असतो. आमचे सातवं वर्ष आहे आणि आमचं सगळे जे ग्रामस्थ आणि जे सामाजिक कार्यकर्ते मिळून आम्ही सगळं संकल्पना राबवून लो-, लोकांना मोफत पाणी आणि फळं देण्याचा कार्यक्रम हा राबवत असतो.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.